बदलापूर सारख्या सुंदर शहरात तुम्ही सुद्धा तुमच्या स्वप्नातील घर घेण्याचा विचार करत आहात का? मग मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे ट्वेंटी एट लाखांचा फ्लॅट फक्त सव्वीस लाखांमध्ये. अगदी बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर ड्रीम्स इनक्लेव. या प्रोजेक्टमध्ये दहा डिसेंबर पर्यंत फ्लॅट बुकिंग करा आणि मिळवा तब्बल दोन लाखांचा ऑफ. अगदी बरोबर ऐकत आहात. हे बघा, सव्वीस लाखांमध्ये हा सुंदर one B H K flat आता तुम्ही तुमच्या नावावर करू शकता. या फ्लॅट पासून बदलापूर रेल्वे स्टेशन फक्त पाच ते दहा मिनिटं अंतरावर आहे आणि अपकमिंग चिखलोली रेल्वे स्टेशन फक्त पाच ते सहा मिनिटांच्या डिस्टन्सवरती आहे. स्कूल कॉलेजेस अगदी जवळ आहेत. बदलापूर वेस्टला सिंड्रेला स्कूल पासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेला ड्रीम्स इनक्लेव हा प्रोजेक्ट. हे बघा, सव्वीस लाखांमध्ये तुम्हाला including P O P with same to same design मिळणार आहे. त्याचबरोबर आकर्षक अशी बाल्कनी येणार आहे. आता अंधार आहे परंतु बाहेरचा व्ह्यू बॉस एक नंबर आहे. अगदी जसं आपण स्वप्नातील घर बघत असतो तसंच हे घर आहे. स्पेशियस असं किचन जे आहे आपल्याला हॉलच्या स्पेशियस अशा हॉलच्या नंतर आपल्याला छान असं किचन बघायला मिळणार आहे. किचन म्हटलं की थोडंसं हवा जी आहे आपल्याला मध्ये छान यायला पाहिजे आणि एक्झॉस्टिंग फॅन वगैरे साठी सुद्धा स्पेस या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्ही किचन मध्ये आल्यावरती सुंदर वाटणार आहे. फुली टाईल्स आहे. त्याचबरोबर आपण बघत आहात आपल्याला किचन ट्रॉली सुद्धा जे आहेत या ठिकाणी बघायला मिळतात. खूप सुंदर आहेत. आत्ताच या व्हिजिट करा. त्याचबरोबर ब्रँडेड फिटिंग आणि कनेक्शन्स जे आहेत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. यायचं आहे तुम्ही. अजून एक महत्वाचं, किचन मध्ये आलं म्हणून आठवलं, बदलापूरमध्ये सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे पिण्याच्या पाण्याची आणि पाण्याची. या ठिकाणी तुम्हाला ट्वेंटी फोर हवर्स जे आहे पाण्याची सुविधा उपलब्ध आहे. मग जिथे पाणी मिळणार त्याच ठिकाणी घर घ्या, उशीर करू नका. आपण जाऊया या ठिकाणी. इथे आपण बघत आहात बेसिन, त्यानंतर इथे येणार आहे वॉशरूम आणि टॉयलेट सुद्धा आहे. नंतर आपल्याला वॉटर टँक साठी सुद्धा स्पेस जो आहे बघायला मिळतोय. अठ्ठावीस लाखांचा फ्लॅट फक्त सव्वीस लाखांमध्ये बदलापूर सारख्या प्राईम लोकेशनला बदलापूरच्या तुम्हाला मिळणार आहे, सिंड्रेला स्कूलच्या अगदी जवळ. आता थोडासा अंधार झालाय पण तरीही आपण बाहेर येऊया आणि हा बघूया व्ह्यू. हा ही बघा, ही आहे आपली सिंड्रेला स्कूल आणि हा आहे आपला प्रोजेक्ट अगदी हाकेच्या अंतरावरती. बघा, सुंदर आणि निसर्गमय या ठिकाणी वातावरण आहे. इथून आहे आपली एंट्रन्स. आज चॅनल पार्टनरचा जो आहे प्रोग्राम या ठिकाणी आहे, चॅनल मीटअप, तर त्याचमुळे जे आहे खाली तयारी सुद्धा सुरू असलेली आपल्याला बघायला मिळते आहे. तर हा सेम टू सेम फ्लॅट तुमच्या नावावर तुम्ही करणार आहात का नक्कीच सांगा. पाण्याची फॅसिलिटी इथे तुम्हाला मिळणार आहे आणि हे मेन अट्रॅक्शन जे आहे आपल्याला बघायला मिळतंय. बदलापूरचं हार्ट आपण ज्याला बोलतो, बदलापूरचं हृदय आपण ज्याला बोलतो, म्हणजेच आपला लोटस पॉइंट पासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेला हा प्रोजेक्ट आहे. पीओपीची डिझाईन आपण पुन्हा एकदा बघणार आहोत आता.
पीओपीची डिझाईन आपण बघत आहोत. सेम टू सेम आपल्याला पीओपीची डिझाईन बघायला मिळते. आता आपण अजून काही माहिती घेणार आहोत. याच प्रोजेक्टचे डायरेक्टर, हेड आणि सर्वे सर्वा सचिन पाटील सर आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. त्याचबरोबर सेल्स हेड असणार आपल्यासोबत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद तुम्हाला, कारण बदलापूरमध्ये जिथे पाण्याची प्रचंड टंचाई आहे त्याच ठिकाणी तुम्ही असा प्रोजेक्ट प्रोव्हाइड करताय जिथे बदलापूरकरांना पाण्याची सुविधा ट्वेंटी फोर आवर मिळणार आहे. अगदी खरं आहे का?
हो, अगदी खरं आहे. अं, आपण जर ब बघतो ना, तर माणसाची जी मेन गरज असते ती ती असते पाणी.
बरोबर.
पाणी आपलं जीवन आहे आणि अ, खास करून आपल्या ह्या प्रोजेक्टमध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याची अ, व्यवस्था आहे.
प्रोजेक्ट बद्दल अजून थोडक्यात काय माहिती देणार आम्हाला?
प्रोजेक्ट हा स्टील प्लस ट्वेल्व स्टोरी बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे हा. अ, ह्यामध्ये एका फ्लोअरला नऊ फ्लॅट आहे, ज्यामध्ये दोन टू बी एच के आणि सात आपले वन बी एच के आहे. आणि अ, जर खाली आपण बघू तर पार्किंगसाठी सफिशियंट जागा दिलेली आहे आपण. त्यानंतर पॅसेज जर बघू प्रोजेक्टचा, तर पॅसेज पण एकदम सुटसुटीत आणि अ, छान आहे.
छान छान.
हं.
आज आपण जर बघत असाल सर, आम्हाला सांगण्यात आलं की ट्वेंटी एट लाखांचा फ्लॅट तुम्ही ट्वेंटी सिक्स लाखांमध्ये देणार आहात दहा डिसेंबर पर्यंत. ती ऑफर कशी आहे?
हो, अ, सध्या आपण स्कीम रन करतोय, ज्यामध्ये अठ्ठावीस लाखाचा फ्लॅट तुम्हाला फक्त सव्वीस लाखात मिळतोय. प्लस अजून एक याच्यावर एक टॉपअप असं आहे की P O P, fan, lights आणि किचन ट्रॉली आणि अ, जे आपला रॅक आहे हे आपण फ्री देतो कम्प्लिटली.
हा, फ्री देत आहे दहा डिसेंबर पर्यंत.
तर दहा दहा डिसेंबर पर पर्यंत जो पण कस्टमर बुक करतो त्यासाठी.
मग बदलापूरकरांना लवकरात लवकर यायचं आणि स्टेशन पासून अगदी जवळ आहे. सरांशी आपण बोलणार आहोत आता. नमस्कार सर, काय माहिती द्याल प्रोजेक्ट बद्दल?
नमस्ते. अ, आता तुम्ही जर बघाल तर बदलापूरमध्ये अ, बेलवलीमध्ये हा प्रोजेक्ट आहे आपला, अ, सिंड्रेला स्कूलच्या बाजूलाच आहे आणि लोटस पॉईंट पण हाकेच्या अंतरावरती आहे. तर तुम्ही जर बघत असाल तर ब- अ, बेलवलीमध्ये सगळ्यात उंच टॉवर म्हणजे हा फक्त ड्रीम इन्क्लेवचा आहे आणि त्यातल्या त्यात ह्या बेलवलीचं नाक म्हणजे ड्रीम इन्क्लेव अशी बिल्डिंग आपली सुंदर अशी बेलवलीमध्ये शोभून दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या बिल्डिंगमध्ये आपण जे अम्युनिटीज प्रोव्हाइड केलेल्या आहेत, थोडक्यात इंटरनल आपण जे एस पी फिटिंग वगैरे, लिफ्ट असो, हे सगळे ब्रँडेड कंपनीचे दिलेले आहेत. आणि त्यात स्टील पार्किंग आहे आणि स्टील प्लस ट्वेल्वची बिल्डिंग आहे. एका फ्लोअरला नऊ फ्लॅट्स आहेत, त्यात दोन टू बी एच के आणि सात one B H K flat आहे. तुम्ही जर बघाल तर आपण लॉकपासून ब्रँड यूज केलेला आहे, गोदरेजचा लॉक बसवलेले आहे. बाकी तुम्ही तर बघितलं असणार आपण ज्या ऑफरमध्ये अम्युनिटीज प्रोव्हाइड करतोय, P O P, spot light, modular kitchen, हे सगळं आपण फॅन वगैरे सगळं आपण देतोय. तुम्हाला फक्त यायचं, चावी फ्लॅट उघडायचा आणि आपल्या स्वप्नाचं घर.
सर्व फ्लॅट जे आहेत रेडी टू मूव्ह आहेत का?
हो हो सगळे फ्लॅट रेडी टू मूव्ह आहे. तुम्ही आज रजिस्ट्रेशन करा, आज बुक करा, तुमचं पंधरा दिवसात आपण रजिस्ट्रेशन करू, पंधरा दिवसात तुम्हाला फ्लॅट लगेच आम्ही हँडओव्हर करून देतो.
म्हणजे प्रोसेस देखील अगदी इझी आहे. पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घराची चावी जी आहे ती मिळणार आहे. स्कूल कॉलेजेस सुद्धा जवळ आहेत. कल्याण बदलापूर हायवे अगदी जवळ आहे, हाकेच्या अंतरावर आहे. चिक अपकमिंग चिखलोली रेल्वे स्टेशन सुद्धा जवळ आहे. सर, चिखलोली रेल्वे स्टेशन सुद्धा जवळ आहे, रेल्वे स्टेशन सुद्धा जवळ आहे, तरी सुद्धा फ्लॅटची जी प्राइस आहे सर्वसामान्यांना परवडेल अशी आहे.
हो मॅम, कसं आहे, आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये लोकांना खूप मुंबईसारख्या ठिकाणी आज करोडोचे मार्केट झालेलं आहे फ्लॅटचं आणि लोक ते घेऊ शकत नाही. आज सर्वसामान्यासाठी आपण ही स्कीम ओपन केलेली आहे. आज या ठिकाणी चोवीस घंटे पाणी प्लस तुम्हाला या ठिकाणी आपण एक प्रशस्त फ्लॅट देतो. आज या फ्लॅटचा कार्पेट एरिया सुद्धा खूप मोठा आहे आणि ह्यामध्ये लोकांना एक आल्यानंतर फ्लॅट बघितल्यानंतर आजपर्यंत ह्या ठिकाणी कॅन्सलेशनचा रेशो झिरो टक्के जरी पकडला तरी चालेल, कारण आल्यानंतर शंभर टक्के फ्लॅट हा लोकांना आवडतोच. आणि आत्तापर्यंत आपण ही सी पी मीट आज प्रोव्हाइड केली, आज लोकांना त्यांना पण ऑफर दिली की लवकरात लवकर या आणि फ्लॅट घ्या, कस्टमर घेऊन या आणि फ्लॅट तुम्ही प्रोव्हाइड करू शकता.
सीपी मीट बद्दल आपण डायरेक्टर अँड हेड्स आपल्यासोबत आहेत सचिन पाटील यांच्याशी संवाद साधूया. सर, सीपी मीट बद्दल आज काय माहिती द्याल?
ओके, ॲक्च्युली आमचे भरपूर दिवसापासून अ, जे आमचे चॅनल पार्टनर्स आहेत, तर अ, त्यांचं खूप दिवसापासून चाललेलं की सर, आपण एक मीट अरेंज करू.
हां हां
तर खास आम्ही त्यांच्यासाठीच ही मीट अरेंज केलेली. त्यांच्यासाठी काही वेगळ्या वेगळ्या स्कीम घेऊन आलो, जे आजच्या प्रोग्राममध्ये आम्ही डिस्क्लोज करणार आहे.
ओके, म्हणजे न्यू पण काही असू शकतात त्याच्यामध्ये.
न्यू पण मीन्स त्यांचा जो इन्सेंटिव्ह स्लॅब आहे त्या तो थोडासा आपण वाढवला त्या त्याच्यासाठी.
छान. हां, क्या बात आहे, छान. बदलापूरकरांना काय सांगाल स्वप्नातील घर घेण्याबद्दल? आपले खूप प्रोजेक्ट आहेत, आम्ही बघितले आणि खूप छान छान प्रोजेक्ट आहे. त्यामधला हा एक बदलापूर वेस्टचा एकदम छान प्रोजेक्ट आहे. काय बोलू?
हां, जर बदलापूर वेस्टमध्ये जर बोलू ना आपण, तर हा एकदम बेस्ट प्रोजेक्ट आहे, because जर लोकेशन बघू तर एकदम प्राईम लोकेशन आहे. इथून सगळ्या काही मार्केट बोला, हॉस्पिटल बोला, एकदम इझिली माणूस कनेक्ट करू शकतो. दुसरी गोष्ट, जसं आपण फ्लॅटमध्ये एंटर करतो तर तुम्हाला ना एक लक्झरियस गोष्टी मिळते अफोर्डेबल रेटमध्ये.
बरोबर.
तर हा एक प्लस पॉईंट आहे प्रोजेक्टचा. आणि जसं मी स्टार्टिंगला बोललो की अं, सगळ्यात मेन जी गरज असते माणसाची पाणी, ते आपण चोवीस तास पाणी देतो आहे.
तर मग बदलापूरकरांनो, तुम्ही पण या आणि लवकरात लवकर व्हिजिट करा. पुन्हा एक व्हिडिओ जो आहे आपण नक्कीच पोस्ट करणार आहोत, ज्यामध्ये संपूर्ण व्ह्यू कसा आहे प्रोजेक्टचा तो तुम्हाला बघायला मिळेल. मग ट्वेंटी एट लाखांचा फ्लॅट तो सुद्धा फक्त ट्वेंटी सिक्स लाखांमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल, ते सुद्धा twenty four by seven water supply facility. तर मग आत्ताच या आणि व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर देखील मेन्शन करणार आहोत आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.